नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण प्रार्थना बेहेरेबद्दल जाणून घेत आहोत. प्रार्थनाचा जन्म 5 जानेवारी 1983 रोजी गुजरात अहमदाबाद येथे झाला. हिरोईन हंट स्पर्धेमधून manoranjan क्षेत्रात पदार्पण करणारी प्रार्थना मालिकेच्या विश्वात जशी आपल्याला दिसते त्यापेक्षा खूप वेगळी आहे. खऱ्या आयुष्यात ती बरीच बोल्ड आहे आणि अभिनयाव्यतिरिक्त तिला बाकी काही कलासुद्धा येतात. प्रार्थना बेहेरे आज मराठी manoranjan क्षेत्रातील टॉपच्या अभिनेत्रींपैकी एक आहे. आपण एखाद्या कलाकाराला कशावरून ओळखतो? त्याच्या नावावरून, कामावरून, सिनेमावरून किंवा सतत चर्चेत असण्यावरून. पण कुणाला जर त्याच्या हसण्यावरून ओळखायला लागलो तर? गंमत वाटली ना? म्हणजे माणसं वेगवेगळ्या पद्धतीने हसतात, त्यात काही शंका नाही. कुणी मोठ्यानं हसतं, कुणाचा हसताना आवाजच येत नाही, असे काही सामान्य प्रकार असू शकतात. पण जर तुम्हाला कोणी सांगितलं एखादा माणूस गाडीला ब्रेक लागल्यासारखा किंवा गाडी सुरू झाल्यासारखा हसतो तर ऐकून मजा वाटली ना? पण अशी एक कलाकार आपल्याकडे आहे जिचं हसणं हा सगळीकडे चर्चेचा विषय आहे आणि मग ती एकदा हसायला लागली की थांबायचं नाव घेत नाही. ती आहे आपली सर्वांची लाडकी प्रार्थना बेहेरे. Majhi Tujhi Reshimgath या मालिकेची अभिनेत्री प्रार्थना बेहेरे. तिच्या हसण्याबरोबरच आणखी बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या जाणून घेण्यासाठी तिच्या सिनेमातला प्रवास, करिअर, लग्न आणि चालू असलेली तिची सिरियल. चला तर मग जाणून घेऊया प्रार्थना बेहेरेबद्दल. प्रार्थनाचा जन्म गुजरातमधील अहमदाबाद येथे झाला. जन्म गुजरातचा असला तरी प्रार्थना गुजराती नाही आहे. तिचं कुटुंब मराठी आहे. तिच्या वडिलांचं नाव अविनाश बेहेरे आणि आईचं नाव सोनाली बेहेरे. प्रार्थनाला एक बहीणही आहे, तिचं नाव गायत्री. 14 नोव्हेंबर 2017ला तिने Abhishek Javkarशी गोव्यात लग्न केलं. अभिषेक हा फिल्म डिरेक्टर आणि लेखक आहे. प्रार्थनाने कधीही अभिनयाचं शिक्षण घेतलेलं नाही. तिच्या करिअरची सुरुवात TV reporter म्हणून झाली होती. तिच्या कामाच्या दरम्यान ती एकदा रेणुका शहाणेंना भेटली. रेणुका शहाणे या अभिनेत्री, दिग्दर्शिका आणि निर्मात्या आहेत. रेणुकांनी प्रार्थनाला त्यांच्या रिटा या सिनेमासाठी असिस्टंट डिरेक्टरसाठी विचारलं. त्यानंतर प्रार्थनाने त्यांना रिटा या सिनेमासाठी असिस्ट केलं. रिटामध्ये प्रार्थनाने अनुराधा साळवी नावाची छोटीशी भूमिका साकारली. रिटानंतर रेणुका शहाणेंनी तिला अभिनय करत राहा असं सांगितलं. त्यामुळे तिने झी टीव्हीच्या पवित्र रिश्तासाठी ऑडिशन दिलं. प्रार्थना पवित्र रिश्तासाठी निवडली गेली. ती पवित्र रिश्तामधल्या वैशाली धर्मेश जयपूरवाला या भूमिकेसाठी प्रसिद्ध आहे. 2010मध्ये आलेल्या माय लेक ह्या सिनेमात तिने लीलावती नावाची भूमिका साकारली. प्रार्थनाने मराठी आणि हिंदी दोन्ही भाषेतून काम केलेलं आहे. 2011मध्ये तिने पहिल्यांदा हिंदी सिनेमात काम केलं. लव you मी कलाकार या सिनेमात तिने काम्या नावाचं पात्र केलं होतं. प्रार्थनाने बॉडीगार्ड, वजह तुम हो यासारख्या बॉक्स ऑफिसवर चांगल्या चाललेल्या सिनेमांमध्ये सहाय्यक अभिनेत्री म्हणूनही काम केलेलं आहे. जय महाराष्ट्र ढाबा भटिंडा या सिनेमातून तिने पहिल्यांदा प्रमुख भूमिका निभावली. हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर तितका चालला नाही, पण त्यानंतर तिने मितवा, Vakratunda Mahakay, Miss and Mrs Sadachari, Tea and Tea, Coffee Ani Barach Kahi या बिग बजेट आणि कमर्शियल सक्सेसफुल सिनेमातून झळकली.
प्रार्थनाला मिळालेले पुरस्कार म्हणजे टाइम्स फॉर वुमन पुणे 2018, स्टार प्रवाह रत्न पुरस्कार फॉर ग्लॅमरस फेस 2016, मितवा सिनेमासाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीसाठी दादासाहेब फाळके पुरस्कार तिला मिळाला आहे. वैभव तत्ववादी आणि प्रार्थनाने Coffee Ani Barach Kahi, व्हॉट्सअप लग्न, मिस्टर अँड मिसेस सदाचारी, रेडी मिक्स या सिनेमांमधून काम केलं आहे. 2015ला आलेल्या Coffee Ani Barach Kahi या सिनेमातील वैभव आणि प्रार्थना यांची जोडी प्रेक्षकांना खूप पसंत पडली. मध्यंतरी ते रिलेशनशिपमध्ये असल्याच्या चर्चा रंगल्या, पण 2017मध्ये प्रार्थनाने Abhishek Javkarसोबत लग्न केलं आणि या चर्चेला पूर्णविराम मिळाला. अभिषेक आणि प्रार्थना त्यांच्या एका फिल्म शूटच्या दरम्यान भेटले होते. त्यांच्या काही दिवसांच्या भेटीनंतर त्यांनी लग्न करायचं ठरवलं. प्रार्थनाच्या सांगण्यानुसार या दोघांचं लग्न अरेंज मॅरेज आहे, कारण मी अभिषेकला सांगितलं होतं की मला आता डेटिंगसाठी वेळ नाही आहे. 14 नोव्हेंबर 2014ला त्या दोघांनी गोव्यात डेस्टिनेशन वेडिंग केलं. त्यांचं लग्न हे इंडस्ट्रीत चर्चेचा विषय ठरलेल्या लग्नामधलं एक आहे. प्रार्थना खाण्याची शौकीन आहे. तिला पहिल्यापासून खायला खूप आवडतं. डाएट फूडमध्ये तिला नेहमी चटपटीत खायला आवडतं. ती सतत नवीन नवीन खाद्यपदार्थ चाखून बघत असते. कुठल्याही नवीन ठिकाणी फिरायला गेलं तर तिला खाद्यपदार्थ ट्राय करायला आवडतात. आता खाण्याची शौकीन म्हणजे वजनावर थोडा परिणाम होणारच. प्रार्थना तिच्या पहिल्या काही सिनेमांमध्ये चब्बी चब्बी गर्ल म्हणून दिसली होती, पण लॉकडाऊनमध्ये मिळालेल्या भरपूर वेळेचा तिने चांगला उपयोग करून घेतला आणि भरपूर व्यायाम केला. तिने तिच्या ट्रान्सफॉर्मेशनचे बरेचसे व्हिडिओ, फोटोज शेअर केले होते. Majhi Tujhi Reshimgath या मालिकेमध्ये ती श्रेयस तळपदेबरोबर दिसली होती. प्रार्थनाला वाचायला फार आवडतं आणि फोटोग्राफीही आवडते. तिला कुत्रा हा प्राणी खूप आवडतो. तिच्याकडे 2 कुत्रे आहेत, त्यातलं एकाचं नाव फिल्मी असं आहे. प्रार्थनाची आवडती अभिनेत्री श्रीदेवी आहे. अभिनयासोबत प्रार्थना चित्रकार देखील आहे. ती निसर्गचित्र, डुडल आर्ट, मुक्त हस्तचित्र अशा प्रकारची चित्र काढते. प्रार्थना काही क्लोथिंग ब्रँडची अँबॅसेडर आहे. प्रार्थनाची ग्लिटर नावाची वेबसिरीज झी5वर बघायला मिळणार आहे. हिरोईन हंट स्पर्धेमधून manoranjan क्षेत्रात पदार्पण करणारी अभिनेत्री प्रार्थनाला लहानपणापासून अभिनयाची आवड होती. वयाच्या 16व्या वर्षी तिने अभिनयाला सुरुवात केली. शाळेत असताना बऱ्याच स्टेज परफॉर्मन्समध्ये भाग घ्यायची. 16 वर्षाची असताना पहिल्यांदा तिने जाहिरातीत काम केलं. त्यानंतर तिने स्वतःला अभिनयात गुंतवून घेतलं आणि शालेय शिक्षण पूर्ण केलं. प्रार्थनाने 2009मध्ये अनुराधा साळवी या भूमिकेतून रिटा या मराठी चित्रपटातून तिच्या कारकिर्दीला सुरुवात केली. प्रार्थनाला प्रामुख्याने चित्रपटांमध्ये काम करायचं आहे, त्यामुळे काही काळ तिने मालिकांसाठी नकार दिला. तिच्या मालिकांसोबतच तिचे चित्रपटही लवकरात लवकर आपल्याला पाहायला मिळतील अशी अपेक्षा आहे. प्रार्थनाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.